MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव.
कर्ज वसुलीला कंटाळून शेतकरी पुत्रांनी ठोकले भामराजा येथील इंडियन बँकेला कुलूप.
तात्काळ थांबवली पाहिजे.
शेतकऱ्याला खरीप हंगामात पेरणीसाठी बँकांनी पीक कर्ज दिले नाही. त्यातच पीक कर्ज वसुलीसाठी तगादा लावण्यात येत आहे. यामुळे संताप व्यक्त करीत कुणाल जतकर यांच्यासह शेतकरी पुत्रांनी भामराजा येथील इंडियन बँकेला कुलूप ठोकले. महायुतीची सत्ता आल्यास कर्जमाफी करण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली होती. मात्र राज्य सरकारला आपल्या घोषणेचा विसर पडला. त्यातच बँका कर्ज वसुलीचा तगादा लावून शेतकऱ्यांना वेठीस धरत आहे.
इंडियन बँक शेतकऱ्यांवर तगादा लावत आहे की शेतकऱ्यांनी कर्ज भरावं, नाहीतर आम्ही त्यांची जमीन हडपू, असे आदेश वरून यांना आलेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची कर्ज वसुली तात्काळ थांबवण्यात यावी. शेतकऱ्यांची कर्ज वसुली, शेतकऱ्यांची कर्ज वसुली.